आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खानापूर तालुका परंडा येथील श्री दत्त मंदिर या ठिकाणी सात दिवसाचा सप्ताह बसवण्यात आला होता आणि काल्याच्या कीर्तना दिवशी रक्त संकलनासाठी भगवंत ब्लड बँकेने सहकार्य केले. भगवंत ब्लड बँक यांच्या सहकार्याने श्री दत्त जन्मोत्सव निमित्त खानापूर येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. यामध्ये ऐच्छिक रक्तदाते म्हणून पंचेचाळीस लोकांनी रक्तदान केले. या सर्व कार्याचे मोलाचे सहकार्य आणि काम पाहणारे रमेश उद्धव कुदळे, समीर दादा चोपडे, धनाजी रामलिंग गटकुळ, बापू महादेव गटकुळ, सहदेव दत्तू भालेकर, स्वप्नील सुरेंद्र इनामे, सारंग कालिदास फासे, किरण बळीराम गोफणे, श्रीराम कृष्णा दत्तू, नितीन भागवत शिंगटे, ज्ञानेश्वर सूर्यकांत गटकुळ, कानिफनाथ राणू कुदळे, सज्जन संभाजी गटकुळ, सुनील शिवाजी लोंढे, अवधूत मधुकर जाधव, महादेव शिवाजी वाडेकर, लक्ष्मण भरत जोरे, अण्णासाहेब श्रीमंत बंडगर, विजय मच्छिंद्र गटकुळ, सुभाष दिगंबर डिकोळे, ज्योतिराम कानिफनाथ गटकुळ, मोहिनीराज लहू नाळे, अनंता नजी सायकर, महेश सोमनाथ अडसूळ, कोकाटे भरत संजय, सुनील किसन थिटे, लक्ष्मण दशरथ खोरे, अर्जुन नवनाथ भानवसे, शिवाजी रामलिंग गटकुळ, सागर अशोक थिटे, सुजित नागनाथ निंबाळकर, तुला रामदास मुळे, प्रमोद दादा शिंगटे, राजकुमार बाळासाहेब जगताप, अविनाश सुनील लोंढे, योगेश हरिभाऊ बगडे, विष्णू अंकुश आहेर, सागर केशव जाधव हे सर्व उपस्थित होते. जनहितार्थ न्यूज एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.